काल पण खेकडे, आज पण खेकडे.
केकडे नाही रे, कुर्ले ते. केकडे वेगळे असतात समुद्रातले.
बाबा, काय पकडलंय बघा.
काय रे, आज जाऊचा?
चला जाऊया.
रात्री जाऊया ना, 7:30 वाजता.
डोबात जाऊया इथे.
डोबात जाऊया. काय करूया माहिती आहे?
कांडाळी घालूया नाही रे सगळ्या.
होय, कांडाळीक लागतले. रात्री घरी एक नाही लागायचे रे. कांडाळी घातली का गावतली, शेंगटा बिंगटा गावतली.
ते रे भाऊ.
बॅटरी मारू.
चिरक्या घेऊन जाऊया, मारूया आज आम्ही.
चिरक्यान गरवया.
थोड्या वेळान जाऊया.
चिरक्या हा. चिरक्या कोणाकडे तरी गावतला, आपल्या बाबूरावकडे गावतला. होय रे, का छोटूकडे?
इथे अमरेशाक बनवूक लावूया.
अमरीशाकडे जाऊया.
हो, बनवत मग.
चला जाऊया, शेंगटा तरी खाऊया भाजून मस्तपैकी.
गोटूकडे, गोटूकडे.
गोट्याकडे गावतला. ही बारकी पोरा बघ कशी कुदतत. काय रे, मस्ती करताय? ते बघ दोघा, ते बघ.
काय हय देतोय. थांब, डायरेक्ट ठेवला असता मध्ये उघड. विना दिला असतं.
होय.
उचल तू.
संदेश, रात्री जाऊया हा माशांका. संध्याकाळ झाली बघ, भारी क्लायमेट असा आहे बघ. वायच वायच पाऊस भरलो.
बघ, या बाहेर.
वायच वायच पाऊस असा आणि वायच
हिचं असं कुत्त्याचं लावून जेलचा गेला करू होता. आता कैदी बाहेर पडतायत आमच्या.